कुठे कुठे शोधू आणि किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे शोधू आणि किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, लाविले ते भस्म कपाळा. कुठे कुठे शोधू आणि किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे शोधू आणि किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचे वाळू. हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचे वाळू. कुठे कुठे शोधू आणि किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठं कुठं शोधू आणि किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? डोईवर त्याच्या जटेचा वार, त्याच्यावरही चंद्राची कोर. डोईवर त्याच्या जटेचा वार, त्याच्यावरही चंद्राची कोर. कुठे कुठे शोधू आणि किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे शोधू आणि किती किती पाहू माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का?